प्रत्येक झाडाला पाहिलं तर इथं सीताफळाची साईज देखील मोठी व्हायला लागलेली आहे. कशा पद्धतीने साईज झालेली आहे तुम्ही पाहू शकताय. आणि प्रत्येक झाडाला सीताफळ आहे मित्रांनो. आता ह्या झाडाला देखील पाहिलं तुम्ही तर इथं पण दोन फळं आहेत. पुढच्या झाडांना पाहत गेलात तरी प्रत्येक झाडाला तुम्हाला सीताफळ हे दिसणारच आहे. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत, ज्या लाईनमध्ये उभा आहोत, ती झाडाची लाईन आहे, सीताफळ या झाडाची लाईन आहे मित्रांनो. आणि 21 इंच बाय 21 इंचच्या बॅगमधलं हे सीताफळाचं रोप आहे मित्रांनो. रोपाची हाईट वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे. हे जवळ आसपास 3 वर्ष, 3 ते 4 वर्षाचं रोप आहे मित्रांनो. आणि प्रत्येक झाडाला फळं लागलेली आहेत. आपल्याकडे जे फळं लागलेली झाडं द्यायची आपली खासियत आहे, त्याच अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सीताफळाची झाडं दाखवतोय मित्रांनो. इथे पाहू शकताय सीताफळाची साईज काय झालेली आहे. फळं जास्ती ठेवलेली नाही आहेत मित्रांनो. फळ 1 ते 2 3 फळं मॅक्सिमम एखाद्या झाडावरती आहेत. प्रत्येक झाडाला फळ लागलेलं आहे मित्रांनो. 21 इंच बाय 21 इंचच्या बॅगमधलं हे कलमी रोप आहे मित्रांनो. आणि बाळानगर हे सीताफळ आहे. आता तुम्ही प्रत्येक झाडाला पाहिलं तर इथं सीताफळाची साईज देखील मोठी व्हायला लागलेली आहे. कशा पद्धतीने साईज झालेली आहे तुम्ही पाहू शकताय. आणि प्रत्येक झाडाला सीताफळ आहे मित्रांनो. आता ह्या झाडाला देखील पाहिलं तुम्ही तर इथं पण दोन फळं आहेत. पुढच्या झाडांना पाहत गेलात तरी प्रत्येक झाडाला तुम्हाला सीताफळ हे दिसणारच आहे. या इकडे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इथे पाहू शकता तुम्ही 2-3 फळं आहेत. फळाची साईज व्हायला लागलेली आहे. इथं वरती पाहू शकता, इथं खालच्या साईडला पाहू शकता तुम्ही. त्याच पद्धतीने आपल्याकडे आंबा देखील मिळतो. तशाच पद्धतीने चिक्कू, फणस ही प्रत्येक फळझाड आपल्याकडे फळं लागलेली फळझाडं मिळतात मित्रांनो. आणि यासाठीच महाराष्ट्रामध्ये Shailesh Nursery फेमस आहे. का तर फळं लागलेली फळझाडं देते, छोटीच नुसती फळझाडं विकत नाही आणि कुठेही खोटं बोलत नाही. सरळ सरळ आज तुम्हाला दाखवलेलं आहे, ह्या झाडांना फळं लागलेली आहेत मित्रांनो. आणि अशाच पद्धतीने आपले वेगवेगळे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, ज्याच्यामध्ये आपण दाखवलेलं आहे फणसाला फळं लागलेली दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये जामला फळं लागलेली दाखवलेली आहेत. अशी प्रत्येक वेगवेगळ्या व्हरायटीला फळं लागलेली, आंब्याला देखील फळ लागलेलं आपण दाखवलेलं आहे. हे झाड नेऊन लावायचं मित्रांनो आणि लगेच फळं खायला सुरुवात करायची, थांबायची गरज नाही. आपण लावायचं आणि पुढच्या पिढीने खायचं, हे असलं करणं आता इथून पुढं बंद. आता आपणच झाड लावायचं आणि आपणच फळ खायचं मित्रांनो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांना माझं एक सांगणं राहील, तुमच्या घरामध्ये फार्म हाऊसवर किंवा शेतामध्ये आजूबाजूला जर फळझाडं लागवायची असतील, फळबाग लागवड करायची असेल तर ती अशा पद्धतीच्या झाडांची फळबाग लागवड करा मित्रांनो. खूप सुंदर झाडं आहे. तुमच्याकडे नेल्यानंतर त्याला काय खतपाणी नियोजन द्यायचं हे सगळं काही आम्ही सांगत असतो. आणि अशा पद्धतीने Shailesh Nursery काम करते. फक्त 21 इंच बाय 21 इंचची बॅग आहे आणि त्याच बॅगेतल्या झाडाला फळं लागलेली आहेत. पावसाळा सुरू आहे, पाऊस आलेला आहे मित्रांनो. आणि अशा पावसाळ्यामध्ये जी फळबाग लागवड केली जाते, जी फळझाड लागवड केली जाते, त्याच्यासाठी ही खूप चांगली, निरोगी आणि खूप उत्कृष्ट दर्जाची अशी फळझाडं आपल्याकडे मिळतात. ज्यांना कोणाला ही अशी फळझाडं पाहिजेत त्यांनी इथे खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा मित्रांनो. तुम्हाला अशी फळझाडं सगळी घर बसल्या घरपोच मिळून जातील. आणि तशाच पद्धतीने रिझनेबल रेट देखील आहे मित्रांनो.
अशा पद्धतीने Shailesh Nursery काम करते. एकूण 35 एकरमध्ये मलकापूर आणि 15 एकरमध्ये लांजा या ठिकाणी एकूण 50 एकरमध्ये विस्तारलेली आपली नर्सरी Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. मेन ऑफिस या ठिकाणी आहे मित्रांनो. ज्यांना कुणालाही फळझाडं हवी आहेत त्यांनी इथं खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. ज्यांना व्हिजिट करणं शक्य आहे त्यांना मी आत्ताच पत्ता सांगितला, Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता आणि ही सगळी झाडं पाहू शकता, ही सगळी रोपं पाहू शकता. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा पद्धतीची शैलेश नर्सरीमध्ये रोपं मिळतात, चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची रोपं मिळतात. हे त्यांना देखील समजण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.